पिंपळनेर शहरातील थकीत वीज बिल धारकांकडून वसुली मोहीम सुरू. वीज ग्राहकांनी वीज बिल भरून महावितरण कंपनीला मदत करण्याचे केले आवाहन. पिंपळनेर व परिसरातील वीज ग्राहकांनी मार्च महिना संपत आला, मात्र काही ग्राहकांनी आपले थकीत वीज बिल भरले नाही, म्हणून वीज महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता दिनेश पवार व सहाय्यक अभियंता पिंपळनेर विकास नवसारे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी दिवसभर लाईनमन कर्मचारी तांत्रिक काम करीत असतानाही महावितरण प्रति कर्तव्य म्हणून घरोघरी जाऊन थकीत वीज बिल वसुलीसाठी मोहीम राबवत आहेत. जवळपास 60% वसुली केली असून ग्राहकांनी मागील बाकी व मार्च महिन्याचे वीज बिल भरून महावितरण कंपनीला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या वीज बिल वसुली मोहिमेत पिंपळनेर शहर कक्षाचे लाईनमन रवींद्र साळुंखे व त्यांच्यासोबत वरिष्ठ तंत्रज्ञ मणिराम बहिरम, अनिल वसावे, जयराम जाधव, निलेश कामे, धाकलू कोकणी, जगदीश देसले, तंत्रज्ञ योगेश भदाने, योगेश देवरे, मच्छिंद्र बेनपाव, तुषार ठाकरे, उत्तम चौरे यांनी मार्च 2025ची वसुली मोहीम सुरू केली आहे. रविवार सुट्टीचा दिवस असूनही त्यांनी दिवसभर सुट्टीचा लाभ न घेता घरोघरी जाऊन 60% वसुली केली. तरी उर्वरित वीज ग्राहकांनी मागील व चालू महिन्याचे वीज बिल भरून महावितरण कंपनीला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
ऐका, ऐका आणि लक्षात असू द्या. सर्व घरगुती, वाणिज्य आणि औद्योगिक वीज ग्राहकांना कळवण्यात येतं की त्यांनी आपल्याला मिळालेलं विजेचं बिल ताबडतोब भरावं, नसता आपला वीज पुरवठा बंद केला जाईल. कृपया सर्व वीज ग्राहकांनी याची नोंद घ्यावी. कार्य करा, सहकार्य करा, वीज बिल भरा, कटू कारवाई टाळा. समृद्धीचे, विकासाचे, नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
मार्चची वसुली चालू आहे. बोलू. नमस्कार. मार्च 2025ची वीज बिलाची, थकीत वीज बिलाची वसुली करण्यासाठी महावितरणची मोहीम चालू आहे. आज रविवार असून देखील आम्हाला सर्व ग्राहकांना वीज सुरळीत देताना जो काही त्रास होत असतो त्याला बाजूला करून आम्हाला वीज ग्राहकांच्या घरोघरी दारोदारी जाऊन आमची जी मार्चचे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी आमचा संपूर्ण स्टाफ हा वीज वसुलीसाठी फिरत आहे. तरी देखील त्या प्रमाणात पिंपळनेर शहरामध्ये जेवढी थकबाकीचं प्रमाण आहे बाकी ठिकाणी त्यापेक्षा कमी असल्या कारणास्तव ग्राहकांचा सुद्धा आम्हाला याच्यात पाठिंबा व पाठपुरावा असतो. वेळोवेळी ग्राहकही वीज बिल भरतात. काही ग्राहक आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला त्यांच्या घरापर्यंत जाऊन वीज बिल वसूल करावे लागते आणि अशा प्रकारे आमची वीज बिलाची मोहीम चालू आहे. तरी कडक ऊन आहे, त्या उन्हाळ्याचा म्हणजे उन्हाच्या अनुषंगाने ग्राहकांना आम्ही एक आपल्या मेसेजतर्फे विनंती करतो की आपण वीज बिल वेळेत लवकर भरून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.